नमस्कार मंडळी, कथा समजण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Father's Love भाग 5. तसंच तिच्यावर कुणाच्या तरी थंड नजरेची तीव्रता रतीला जाणवली होती, पण तिने वर पाहिलं तर तिला समोर उभा असलेला देवराज दिसला, ज्याची एक बाजू यावेळी तिच्या दिशेने दिसत होती आणि तो कुणाशी तरी बोलत होता. रती त्याच्याकडे बघते आणि मनात विचार करते, तो माझ्याकडे बघत होता का? हा विचार करून रतीचा चेहरा लाल झाला. तर देवराज जेव्हा रतीवर इतर मुलांचे डोळे पाहतो तेव्हा त्याचे डोळे धोकादायक होतात. रती तिथून जात असताना तिची कुणाशी तरी टक्कर झालेली असते. त्याकडे कुणी लक्ष दिले नाही हे बरे झाले आणि रती यावेळी कोपऱ्यात होती. पण समोरच्या व्यक्तीला पाहताच तिचे डोळे मोठे होतात आणि हृदयाचे ठोके जलद होतात. 5 वर्षांपूर्वीच्या आठवणी डोळ्यासमोर तरळू लागल्या होत्या, कारण रतीची ज्या व्यक्तीशी टक्कर झाली ती दुसरी कुणी नसून सॅम होती. सॅम ही रतीकडे खोलवर पाहत होता. त्याची नजर रतीवर स्थिरावली होती. रती तिचा गाऊन एका हातात धरून होती. तिने दुसऱ्या हातात एक हँडबॅग धरली होती, पण तिच्या चेहऱ्यावर वेदना आणि तणाव स्पष्ट दिसत होता. शेवटी तो पाहतो की रती काहीच बोलत नाही आणि तिथून निघणार आहे, तर तो रतीला थांबवतो आणि विचारतो, रती, तू कशी आहेस? मी तुला अनेक वर्ष झाले पाहिले नाही. सॅमचे बोलणे ऐकून रती तिची ओठ चावते आणि म्हणाली, हो, मला तुला इथे भेटण्याची अपेक्षा नव्हती. लहानपणापासून ओळखत असलेली सुंदर मुलगी समोर उभी असलेली पाहून सॅमला तिची स्तुती केल्याशिवाय राहवत नाही आणि म्हणाला, तू पूर्वीपेक्षा जास्त सुंदर झाली आहेस. त्याचे बोलणे ऐकून रती मंद स्मित करत म्हणाली, धन्यवाद. आणि पुन्हा त्यांच्यात काही क्षण शांतता पसरली. काय बोलावे तेच त्यांना समजत नव्हते. आणि मग एका मुलीचा मंद आवाज त्यांच्या कानावर पडला, जी बोलत होती, समीर. तो आवाज ऐकून रतीला धक्काच बसला आणि सॅमचे शरीर ताठ झाले. त्याच्या आणि रतीच्या मध्ये कुणीतरी यावे यासाठी तो तयारच नव्हता. दोघेही उभे होते तेव्हा त्या मुलीने येऊन सॅमचा हात धरला आणि ती त्याला मिठी मारते आणि तिच्या हळूवार आवाजात म्हणते, बेबी, तुला आठवतं का मी तुला सांगितले होते की आपण इथे भेटू? सॅम तिच्या बोलण्याला प्रतिसाद देत नाही आणि फक्त होकारार्थी मान हलवतो. या मुलीला बघून रतीला धक्का बसला होता, कारण ही मुलगी दुसरी तिसरी कुणी नसून रतीची सावत्र बहीण टीना होती. मग तिला आठवले की आज एका इंटरनॅशनल डान्स कंपनीचा एक डान्सर ग्रुप परफॉर्म करायला आला होता आणि 5 वर्षापूर्वी त्या ग्रुपमध्ये टीनाची निवड झाली होती. रतीने कधीच विचार केला नव्हता की टीना आणि सॅम रिलेशनशिपमध्ये असतील. रतीची नजर सॅम आणि टीनाच्या हाताकडे जाते, जो टीनाने नुकताच येऊन पकडला होता. रतीला समोर पाहून सॅम टीनाच्या हातातून हात सोडवण्याचा प्रयत्न करतो, कारण तो अस्वस्थ होत होता. आणि टीनाचा हात सोडवत तो तिला म्हणाला, ठीक आहे टीना, मला इथे असे चिकटू नकोस. हे घर नाही, इथे खूप लोक आहेत. तेच टीना तिच्या तिरकस डोळ्यांनी रतीकडे पाहत होती, पण सॅमने हात सोडताच ती रतीला दाखवण्यासाठी चेहऱ्यावर एक गोड हसू आणते आणि म्हणते, त्याने काय होतं समीर, आपण दोघे कपल आहोत, इथे कुणीही बाहेरचे नाही, असे सांगून ती पुन्हा त्याचा हात धरण्याचा प्रयत्न करते, पण सॅम तिथून निघून जातो. टीनाचे बोलणे ऐकून रतीला गुदमरल्यासारखे वाटत होते. रती तिथून निघून जाण्याचा विचार करत असतानाच तिला टीनाचा आवाज ऐकू येतो, जो तिला म्हणतो, दीदी तू पण इथे आहेस? रती तिचे म्हणणे ऐकते आणि तिथेच थांबते. तिला खूप राग येतो, कारण तिला माहीत होते की टीनाने तिला जाणीवपूर्वक दुखावले आहे. ती त्याला थांबवत मुद्दाम सॅमच्या समोर येत आहे, पण ती काहीच करू शकत नव्हती. तीच टीना चेहऱ्यावर एक गोड निरागस हास्य घेऊन रतीशी बोलते, बराच वेळ गेला दीदी तुला भेटलेला. आज इतक्या वर्षांनी आपण तिघेही या पार्टीत भेटू असे मला वाटले नव्हते, पण जेव्हा मी तिथून निघाले आणि घरी परतले तेव्हा मला पहिली गोष्ट जी वाटली ती म्हणजे तुला भेटणे. पण जेव्हा मी घरी पोचले तेव्हा तू आधीच निघून गेली होतीस. यासोबत तिने रतीचा हात पकडला. तेच रती म्हणते की मला काही काम आहे म्हणून जावे लागेल, कारण पूर्वीची रती टीनाचे नाटक समजू शकली नाही, पण आता टीनाला काय करायचे आहे हे तिला चांगलेच माहीत होते. म्हणूनच तिला तिथून निघून जायचे होते आणि तिच्याबद्दल कुणी काय विचार करेल याची तिला पर्वाही नव्हती. तिने फक्त तिला वाटेल तसे केले. तेवढ्यात टीना तिला हात धरून थांबवते आणि म्हणते, अरे दीदी तू अशी कशी जाऊ शकतेस? आपण अजून काही बोललोही नाही, मला तुझ्याशी खूप बोलायचे आहे. त्यानंतर ती सॅमकडे तोंड करून म्हणाली, बेबी तू आमच्यासाठी कॉफी आणतो का? जेव्हा सॅम तिचे ऐकतो त्यानंतर तो रतीकडे पाहतो आणि तिथून निघून जातो. पण सॅम तिथून निघून गेल्यावर टीनाच्या चेहऱ्यावरचे गोड हसू आता थंड हास्यात बदलले आणि तिने रतीचा हात सोडला. ती हाताची घडी घालून उभी राहते आणि म्हणते, तो फक्त माझा आहे, त्याच्यापासून दूर राहा. हा माझा तुला शेवटचा इशारा आहे. रतीला आधीच टीनाचे दोन चेहरे असण्याची सवय होती. ती लोकांसमोर एक गोष्ट आणि मागे एक गोष्ट असायची आणि म्हणूनच आज तिला असे पाहून आश्चर्य वाटले नाही. तिच्याकडे बघून ती टेडी स्माईलने म्हणाली की 5 वर्षे झाली, पण तू अजूनही तुझा दोन तोंडी चेहरा बदलला नाहीस. मग टीना रागाने रतीला म्हणाली की रती, तू माझ्यासमोर निष्पाप आणि शुद्ध असल्याचा आव आणू नकोस आणि हो, माझ्याशी गडबड केली नाहीस तर ते तुझ्यासाठी चांगले होईल. आणि हो, तू आमच्या नात्यासंबंधात येण्याचा प्रयत्न केला तर मी तुला सोडणार नाही आणि सॅमच्या समोर येणे थांबव, कारण तू त्याच्या लायकच नाहीस. टीनाचे बोलणे ऐकून रतीला राग आला नाही. तिने फक्त टीनाकडे एक थंड नजर टाकली आणि म्हणाली, जर तुला माझ्याकडे पाहून खूप अस्वस्थ वाटत असेल आणि तू माझ्याकडे शत्रूसारखी पाहत असेल तर तू इथे माझ्यासमोर काय करायला आली आहेस टीना मिश्रा? 5 वर्षे उलटून गेली, पण आजही तू त्याच जागी अडकली आहेस आणि ना तू मोठी झाली आहेस. जे काही वेळापूर्वी सॅमला चिकटून बसून तू माझ्यासमोर काय करत होतीस, ते कसे दिसत होते ते तुला माहीत आहे? रतीचे ऐकून टीनाला खूप राग आला आणि ती रतीवर ओरडणारच होती. मग तिची नजर दुरून येणाऱ्या सॅमवर पडते, म्हणून ती शांत होऊन सॅमला म्हणते की तू आलास? सॅम दोघींना सांगतो की आमचे तिकडे कॉफी डेट आहे, मला आता जावे लागेल.
तुम्ही बोला. मग तो निघून गेला. त्याचे म्हणणे ऐकून टीना म्हणाली, ठीक आहे, तू जा, मला दीदीशी काहीतरी बोलायचे आहे. तसे माझ्याकडे माझ्या परफॉर्मन्ससाठी अजून वेळ आहे. सॅम तिथून निघाल्याबरोबर टीनाचा चेहरा पुन्हा एकदा बदलला आणि काहीही इशारा न देता तिने कॉफी रतीवर ओतली. रतीवर पडलेली कॉफी खूपच गरम होती, त्यामुळे रतीला खूप जळजळ होत होती. पण तिने उफ ही न बोलता एक दीर्घ श्वास घेतला आणि टीनाकडे रागाने पाहिले. कॉफीमुळे तिचा ड्रेस खराब झाला होता. गरमागरम कॉफीमुळे तिची छाती लाल झाली होती. गळ्यातून कॉफी सरळ तिच्या नेकलाईनमधून वाहू लागली आणि पोट आणि खालचा भाग जळू लागला. टीनाकडे बघून तिने मनातल्या मनात शिव्या दिल्या. टीना रतीकडे बघत हसत होती आणि मग ती म्हणते, उप्स, सॉरी दीदी, मी कप घट्ट धरला नव्हता, चुकून तुझ्यावर पडली. पण लक्षात ठेव, भविष्यात इतरांच्या प्रियकरांसमोर असे कपडे घालून येऊ नको, नाहीतर लोक तुमच्यावर जळतील. आणि त्यानंतर बाय बाय म्हणत ती निघून जाते. सॅमशी बोलल्यापासून टीना जाईपर्यंत तोच कोणीतरी अंधारात लपला होता. त्याने ते ऐकलं होतं, त्याने ते सगळं पाहिलंही होतं. त्याने त्याचा फोन काढला आणि कुणाला तरी मेसेज केला आणि पुढे निघून गेला. रती तिच्या मागे बघताच तिचे डोळे मोठे झाले, कारण देवराज तिच्या मागे उभा होता आणि त्याच्या आजूबाजूची आभा यावेळी खूपच धोकादायक होती. तो रागवल्यासारखा वाटत होता. तो ना इकडे पाहतो ना तिकडे पाहतो. तो रतीचा हात धरतो आणि तिला स्वतःकडे खेचतो, ज्यामुळे रती सरळ त्याच्या रुंद छातीला धडकते. आणि मग तो तिला एका भिंतीला चिकटवतो आणि एकही क्षण वाया न घालवता तो रतीच्या ओठांवर आपले ओठ ठेवतो आणि तिला उत्कटतेने किस करू लागतो. देवराजच्या या कृतीने रती पूर्णपणे मंत्रमुग्ध होते. तिला नुकतेच काय झाले हे समजू शकले नाही, पण देवराजने तिचे ओठ जोरात चावले तेव्हा ती शुद्धीवर आली. ती देवराजला स्वतःपासून दूर ढकलण्याचा प्रयत्न करते, कारण जर कोणी देवराजला तिच्यासोबत पाहिलं तर देवराजसाठी मोठी समस्या निर्माण होऊ शकते, जी तिला नको होती. म्हणून ती देवराजला स्वतःपासून दूर ठेवत म्हणाली, अध्यक्ष महोदय, तुम्ही काय करताय? पण देवराजला तिच्यापासून दूर राहताच येत नव्हते. पण रतीला त्याच्यापासून दूर जायचे आहे हे पाहून त्याने रतीची कंबर घट्ट पकडली. त्यामुळे रतीच्या तोंडातून उसासा बाहेर पडतो आणि याचा फायदा घेत देवराज आपली जीभ तिच्या तोंडात घालतो आणि तिच्या तोंडाचा प्रत्येक कोपरा चाखायला लागतो. जेव्हा रतीला श्वास अपुरा पडू लागतो तेव्हा देवराज तिला सोडतो आणि नंतर तिचा हात धरतो आणि तिला एका खाजगी खोलीत घेऊन जातो, जिथे आधी एक अंगरक्षक त्याची वाट पाहत होता. त्याच्या हातात एक क्रीम आणि एक ड्रेस असलेली पिशवी होती. देवराज त्याच्या हातातून दोन्ही गोष्टी घेतो आणि खोलीच्या आत जातो आणि आतून दरवाजा लावतो. यावेळी रतीला खूप भीती वाटत होती. जर कोणी त्यांच्या राष्ट्रपतींना तिच्यासोबत पाहिलं असतं तर कसली कसली अफवा लोक उडवतील आणि त्यामुळे त्याचे पद धोक्यात येऊ शकते. त्या खोलीत जाताच देवराज हातात मलम धरतो आणि रतीला तिचे कपडे काढायला सांगतो.
देवराजचे बोलणे ऐकताच रतीला धक्का बसला आणि तिचा चेहरा शर्मेने लाल झाला. ती स्तब्ध होऊन म्हणाली, अध्यक्ष साहेब, तुम्ही काय बोलताय? मग देवराज रतीकडे रोखून पाहतो आणि म्हणतो की मी तुला कपड्यांशिवाय कधी पाहिले नाही असे आहे का? मात्र देवराजचा चेहरा अजूनही तसाच थंड आणि धोकादायक होता, जणू काही तो विनोदच करत नाहीये. रती जेव्हा त्याचे म्हणणे ऐकते तेव्हा तिला असे वाटते की ती पृथ्वीवर एक खड्डा खणून त्यात स्वतःला लपवेल. पण देवराजला याचा काहीही फरक पडत नाही. त्यामुळे तो तिला पुन्हा कपडे काढायला सांगतो. पण मग ती थोडी हिंमत एकवटते आणि देवराजला म्हणते, अध्यक्ष साहेब, तुम्ही काय करत आहात? तेव्हा देवराज दात घासतो आणि रतीकडे पाहतो आणि म्हणतो की 5 वर्षांपूर्वी मी तुला फक्त कपड्यांशिवाय पाहिले नाही, तर मी ते सर्व तुझ्यासोबत केलेही आहे. त्यानंतरच तू माझ्या मुलाला जन्म दिलास, म्हणून तुझे कपडे काढ, नाहीतर मग मी स्वतः ते काढून घेईन. देवराजचे बोलणे ऐकून रती घाबरते आणि म्हणते, सर बघा, मी तशी मुलगी नाही. त्यावेळेस तुम्ही माझ्यासोबत जे काही केलं तेव्हा मी शुद्धीत नव्हते. पुढे काही ऐकण्याच्या आधीच तिला तिचा ड्रेस फाटल्याचा आवाज आला. तिच्या ड्रेसचे 2 तुकडे झाले होते. जेव्हा रतीला तिचा ड्रेस फाटल्याचा आवाज येतो तेव्हा ती जोरात किंचाळते आणि यावेळी तिचे तोंड उघडे होते. यावेळी देवराजची नजर दुसरीकडेच कुठेतरी होती. जेव्हा रती देवराजच्या नजरेचा पाठलाग करते तेव्हा तिला धक्का बसला आणि तिने पटकन तिच्या दोन्ही हातांनी स्वतःला झाकले, कारण रतीला खूपच लाज वाटत होती. हे सर्व बघून देवराजची हालतही खूप वाईट झाली होती. घशाला कोरड पडू लागली होती. पण कसा तरी त्याने स्वतःवर नियंत्रण ठेवलं आणि रतीचा हात धरून तिला बेडवर झोपवलं आणि तिचा बाकीचा ड्रेसही काढला. तोच रतीचा गैरसमज झाला होता की देवराज तिच्यासोबत काहीतरी करणार आहे. ती खूपच घाबरली होती. तिचे दुधाळ पांढरे चमकदार शरीर देवराजला आपले नियंत्रण गमावण्यास भाग पाडत होते. त्याचे शरीर ताठ झाले होते आणि खालचा भाग कडक झाला होता. त्याने पटकन लाईट बंद केली आणि हातातला मलम घेऊन रतीच्या गळ्यावर लावताच रती किलबिलाट करू लागते आणि तिला काहीतरी थंड आणि जळत असल्याचे जाणवते. मग कुठेतरी तिला समजते की देवराजला फक्त तिच्यावर मलम लावायचा आहे, त्याला काही करायचे नव्हते. त्यामुळे तिला खूपच लाज वाटली. ती तिच्या दबक्या आवाजात म्हणाली, मी हे स्वतः करू शकते, तुम्ही ते सोडा. पण देवराजने तिचे ऐकले नाही आणि तिचा हात घट्ट धरला. त्यानंतर तो तिच्या संपूर्ण शरीरावर मलम लावू लागतो. पण तो जसजसा पुढे जात होता तसतसे रतीच्या हृदयाचे ठोके वेगवान होत होते. तिला पूर्ण जीव घशात अडकल्यासारखे वाटत होते. देवराजला तिच्याशी छेडखानी करावीशी वाटत होती, पण तो तिच्यासोबत हे सगळं करताना बघून रतीला नशा चढली होती.
देवराजचा हात हळूच तिच्या पोटावर आला आणि रतीच्या सपाट पोटाला स्पर्श करताच रतीला पोटात हजारो फुलपाखरे एकत्र उडत आहेत असे वाटले. देवराजचे बोट रतीच्या नाभीभोवती गोल फिरत होते तेव्हा देवराजला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही आणि त्याने खाली वाकून तिच्या ओठांचे किस घेतले. तो तिच्या पोटावर ओठ ठेवतो आणि तिच्या पोटावर किस घेऊ लागतो. त्यामुळे रती हादरली आणि देवराजपासून स्वतःला सोडवण्याचा प्रयत्न करत असताना तिने एक दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाली, प्रेसिडेंट, तुम्ही काय करताय? मलम लावताना तो रतीच्या थरथरत्या ओठांशी आपले ओठ जोडतो आणि किस घेऊ लागतो. रतीचा चेहरा लालेलाल झाला होता की तिच्या कानात त्याचा चुंबकीय आवाज आला, झाले, आणि आता जा आणि तुझा ड्रेस घाल. देवराजचे बोलणे ऐकून रतीला धक्का बसला, कारण ती तिच्या शरीराकडे लक्ष देते तेव्हा तिथे सर्व काही ठीक होते आणि तिला कुठेही वेदना होत नव्हती. तिचा चेहरा पिकलेल्या टोमॅटोसारखा झाला होता. ती स्वतःशीच बडबडली, काय हे स्वप्न होतं? अरे, मी प्रेसिडेंटबद्दल कसल्या घाणेरड्या गोष्टींचा विचार करत होते. तेवढ्यात तिला देवराजचा थंड आवाज ऐकू आला, जो बोलत होता, काय झालं? आता मी तुझा ड्रेसही बदलायचा आहे का? रती चटकन स्वतःला ब्लँकेट पांघरून म्हणाली, नाही, मी स्वतः करेन, तुम्ही जा. देवराज आधी तिच्याकडे टक लावून पाहतो, पण नंतर तिथून निघून जातो. पण इतकं काही घडून गेलं होतं तरी पण त्याच्या चेहऱ्यावर काहीच भाव नव्हते. त्याला रतीबद्दल जी भावना होती ती त्याने चेहऱ्यावर दिसूच दिली नाही. रती जाऊन तिचा ड्रेस बदलून त्या खोलीतून निघून जाते. ती बाहेर जाते तेव्हा तिचा चेहरा अजूनही लाल होता आणि तिच्या मनात तेच घाणेरडे विचार घुमत होते. रती तिथून निघून हॉलमध्ये जात असताना ती पुन्हा एकदा टीनाला टक्कर देते, जी तिला नवीन ड्रेसमध्ये पाहून जळत होती. कारण यावेळी रतीने काळ्या रंगाचा ड्रेस परिधान केला होता, ज्यामध्ये ती खूपच सुंदर दिसत होती. ती रतीजवळ येते आणि तिचा हात घट्ट पकडून तिला कोपऱ्यात ओढते आणि म्हणते, तुला जराही लाज नाही वाटत? मी तुला सॅमपासून दूर राहण्यास मनाई केली होती आणि तू पुन्हा त्याला फूस लावण्यासाठी हा ड्रेस घालून आली आहेस. रती टीनाला काही बोलायच्या आधीच रतीला कुणाचे तरी थंडगार डोळे दिसले, म्हणून तिची नजर आपोआप त्याच्याकडे जाते. तितक्यात तिला एक व्यक्ती तिच्याकडे येताना दिसली, ज्याच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव नव्हते. त्याची आभा खूप थंड होती. तो बाकीच्या लोकांपेक्षा वेगळा दिसत होता. तो तिथून निघून जाणारा देवराज होता, म्हणून त्याला दिसले की टीना पुन्हा एकदा रतीला त्रास देत आहे, त्यामुळे त्याला खूप राग येतो. रतीच्या तोंडून शब्द बाहेर पडतात, अध्यक्ष सर. टीनाने हे ऐकल्यावर ती चांगली दिसत आहे हे पाहण्यासाठी तिने पटकन स्वतःला सुधारले. देवराजला तिच्या दिशेने येताना पाहून रती आश्चर्यचकित झाली. यावेळी टीना सरळ उभी होती. तिने रतीला सोडून दिले होते. आधी तिच्या चेहऱ्यावरचे भाव एका दुष्ट व्यक्तीचे होते, आता त्याच्या जागी मऊ भाव आले होते. रतीने टीनाला पाहिल्यावर तिला तिरकस स्माईल दिल्याशिवाय राहवत नाही. देवराजला बघून रतीचा चेहरा पुन्हा लाल झाला, पण त्याच्याकडे बघून तिला वाटलं की हा माणूस खरंच सगळ्या बायकांना स्वतःवरचा ताबा गमावण्यास मजबूर करू शकतो.
कारण देवराजकडे प्रत्येक मुलामध्ये जे हवं असतं, पैसा, सत्तेपासून ते दिसण्यापर्यंत सर्व काही होतं. मात्र आता टीनाला पाहिल्यानंतर रतीच्या चेहऱ्यावर नाराजी स्पष्टपणे दिसून येते. तिला वाटले की जर ती त्यावेळी गरोदर राहिली नसती तर ती आणि सॅम कधीच वेगळे झाले नसते आणि टीनाही सॅमसोबत येऊ शकली नसती. देवराजने एक पाऊल पुढे टाकले तर टीनाने देवराजला तिच्याजवळ येताना पाहिलं, पण त्याच्याकडे बघून तिला श्वास घेता येत नव्हता असं वाटलं. देवराजला इतक्या जवळ पाहून ती बेहोश होईल असं तिला वाटत होतं. मात्र देवराज तिच्या जवळून जात आणि रतीच्या दिशेने गेल्यावर टीनाला धक्काच बसला. देवराजने एकदाही टीनाकडे पाहण्याची तसदी घेतली नाही. जणू ती त्या दोघांच्या आसपास नाहीच. टीनाचा यावर विश्वासच बसत नव्हता. देवराजने तिच्याकडे एक कटाक्ष टाकला नाही, त्यामुळे तिला खूप लाज वाटत होती आणि त्याचवेळी तिला रतीचा रागही येत होता आणि तिचा हेवाही वाटत होता. मग तिने रतीकडे तोंड करून तिच्याकडे रागाने घुरून पाहिलं आणि तिने पुन्हा एकदा देवराजशी बोलण्याचा प्रयत्न केला आणि म्हणाली, हॅलो प्रेसिडेंट सर. बोलताना ती थोडी खाली वाकली, त्यामुळे तिची छाती ड्रेसमधून बाहेर आली होती आणि स्पष्ट दिसत होती. तिला देवराजचे लक्ष स्वतःकडे वेधायचे होते, पण देवराजने पुन्हा काहीच न बोलता एक हात हनुवटीवर ठेवला आणि तिला चोळायला सुरुवात केली, कारण टीनाच्या या कृतीमुळे त्याला खूप लाज वाटत होती. त्यानंतर त्याने आपले सर्व लक्ष रतीकडे वळवले आणि पहिले तिच्या मनगटाकडे पाहिले. टीनाने घट्ट धरल्याने रतीचे मनगट लाल झाले होते आणि टीनाच्या हाताच्या बोटांचे ठसे तिच्या मनगटावर उमटले होते. मग त्याची नजर पुन्हा एकदा रतीच्या छातीकडे जाते, जी मानेपासून अगदी नेकलाईनच्या खालीही लाल झाली होती. मिस मिश्रा. तेवढ्यात तिथे कुणाचा तरी आवाज आला. हा आवाज ऐकताच दोघींनी मिळून म्हटलं की ती मीच आहे. पांढऱ्या रंगाचा कोट घातलेला आणि हातात ब्रीफकेस असलेली ती व्यक्ती डॉक्टर होती. मग तो त्या दोघींकडे पाहून म्हणतो, तुमच्यापैकी रती मिश्रा कोण आहे? रती तिचे नाव ऐकताच पुढे आली आणि म्हणते की मीच आहे. तेव्हा डॉक्टर म्हणतात की अध्यक्ष सरांनी मला तुमच्यावर उपचार करण्यासाठी पाठवले आहे. ते ऐकून रती लाजली आणि तिने होकारार्थी मान हलवली. त्यानंतर ती तिथून निघू लागते. हे सर्व पाहून टीनाला खूप हेवा वाटत होता. ती रतीवर रागावली होती. तिला रतीला मारायचे होते की ज्या मुलीची लायकीही नाही अशा मुलीला राष्ट्रपती कसे सांभाळू शकतात याचा विचार करूनच तिला राग येत होता. पण आता ती काहीच करू शकत नव्हती. रती तिथे जाऊन उपचार घेते. त्यानंतर ती तिथून त्या हॉलमध्ये जाते. रती जिथे सगळे बसले होते तिथे जाऊन जान्हवीजवळ बसते. रतीची लाल झालेली त्वचा पाहून देवराजला खूप राग येतो आणि तो त्याच्या मुठी घट्ट करतो आणि तोंड फिरवून टीनाकडे पाहतो, जी घाणघाण हरकती करून देवराजचे लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न करत होती. देवराजचा रागावलेला चेहरा पाहून ती घाबरते आणि दोन पावले मागे सरकते आणि तिथून पळून जाते. रतीला आत्ताच देवराजचा राग जाणवला होता, त्यामुळे ती काही बोलली नाही, पण तिलाही देवराजचा राग येत होता.
या व्यक्तीला आपल्या प्रतिमेची अजिबात पर्वा नाही, तिने मनात विचार केला. या माणसाला काय करायचे आहे? यावेळी दोघेही इतके जवळ आले होते की त्याच्या बोटांचा स्पर्श होत असल्याने रतीचा चेहरा लाल झाला होता, कारण ती अजूनही तिच्या मनातून ते स्वप्न काढू शकली नव्हती. आणि आता देवराज पुन्हा एकदा तिच्या खूप जवळ आला होता. तिच्या हृदयाची धडधड एवढ्या वेगाने होत होती की देवराजला ते जाणवत होतं, पण आता तिने तिच्या चेहऱ्यावर कोणतेही भाव येऊ दिले नाहीत. आताही तो चेहऱ्यावर थंड भाव घेऊन उभा होता. त्याच्या थंड आभामुळेच तो सगळ्यांपेक्षा वेगळा होता. देवराजची नजर पुन्हा एकदा रतीच्या गळ्यात गेली. तो त्या जागी एकटक पाहत होता. जेव्हा रतीला देवराजची नजर कुठेतरी जाणवते तेव्हा ती त्याच्या नजरेच्या दिशेने पाहते. ती बघते देवराज कुठे बघतोय. देवराजने रतीचा हात धरला जो टीनाने धरला होता. त्यामुळे रती घाबरली आणि घाईघाईत देवराजला म्हणाली, अध्यक्ष सर, तुम्ही काय करताय? रतीचे बोलणे ऐकून देवराजचे शरीर ताठ झाले. मग तो पटकन रतीला स्वतःपासून दूर ढकलतो. त्यानंतर त्याने आदित्यला फोन करून डॉक्टरला बोलवण्यास सांगितले आणि तो आता रतीसोबत राहू शकत नसल्याने निघून गेला. अंधारात लपलेल्या टीनाजवळून जाताच देवराजच्या डोळ्यात अजूनच अंधार पडला आणि त्याने टीनाच्या पाठीकडे आपल्या धोकादायक डोळ्यांनी पाहिलं. त्यामुळे टीनाला वाटलं की ती नुकतीच समुद्राच्या थंड पाण्यात आंघोळ करून आली आहे. देवराज तिथून गायब होईपर्यंत टीना इतकी घाबरली की ती बेशुद्ध पडली असती. टीनाने येऊन रतीला विचारले की तू राष्ट्रपतींना कसे ओळखते? हे विचारेपर्यंत रती अजूनही देवराजमध्येच हरवली होती. हे ऐकून रतीचे डोळे लहान होतात आणि ती चिडून टीनाला म्हणते की तुला काय करायचंय? त्यामुळे टीनाही चिडते आणि रागाने म्हणते, रती तू. टीनाचा रागावलेला चेहरा पाहून रतीला मजा येत होती, म्हणून ती तिला चिडवते आणि चेहऱ्यावर स्मित हास्य दाखवत म्हणते की तुला आता अध्यक्ष सर ही हवे आहेत का? रतीचे बोलणे ऐकून टीनाला खूप राग येतो, पण नंतर चेहऱ्यावर शैतानी स्मित घेऊन ती रतीला म्हणते की माझ्याकडे आधीपासूनच समीर आहे, त्यामुळे तू जास्त विचार करू नकोस. टीनाला स्वतःचा अभिमान वाटत होता की तिने रतीकडून सॅमला हिसकावून घेतले. त्यानंतर ती पुन्हा रतीला म्हणाली, पण मी तुला एक सल्ला देते, एवढा उंच विचार करू नकोस की एक दिवस तू खाली पडशील आणि मग तुमची काळजी घेणारे कोणीही नसेल, कारण अध्यक्ष साहेब लग्नाशिवाय आधीच मूल असलेल्या मुलीवर कधीच प्रेम करणार नाहीत. आणि राहिलं सॅमबद्दल, तर आता त्याला तुझ्याकडे पाहण्याची इच्छा नाही, म्हणून राष्ट्रपतीची स्वप्ने पाहणे बंद कर. टीनाचे बोलणे ऐकून रती हसते आणि मग टीनाला शिव्या देत म्हणते की हो, मी राष्ट्रपतीची होण्याच्या लायकीची नाही, पण तुझे काय, त्याने तुझ्याकडे पाहिलेही नाही, कारण तू त्याच्यासाठी फक्त एक हवेचा झोका आहेस, बाकी काहीही नाही. रतीचे बोलणे ऐकून टीनाला इतका राग आला की तिला रतीला थप्पड मारायची होती, पण तिने तिच्या प्रतिमेसाठी हे केले नाही. आता तिच्याकडे रतीला सांगण्यासारखे काही नव्हते, म्हणून ती फक्त रतीकडे रागाने पाहत होती. आणि अचानक तिथे कुणीतरी येते आणि विचारते की मिस मिश्रा कोण आहे?
पाहूया पुढील भागात रतीला कुणी बोलवले. नमस्कार मंडळी, कथा आवडत असल्यास चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा म्हणजे पुढील भागाची नोटिफिकेशन मिळेल. धन्यवाद.